आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. आता उमेदवार निश्चिती सुरू आहे, अनेकांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. त्यामुळे आता प्रचार हळूहळू नव्हे तर चांगलाच सुरू झाला आहे. प्रत्येक जण आता गाठी भेटी घेत आहेत, प्रत्येकाने संपर्क वाढवलेला आहे. याच प्रभाग क्रमांक तेरामध्ये प्रवीण हरिदास सोनवणे हे आता काँग्रेसच्या वतीनं मैदानात उतरणार आहेत. गेले काही वर्षे ते या प्रभागात तयारी करत आहेत. त्यामुळं प्रवीण हरिदास सोनवणे काँग्रेसचे उमेदवार असणार हे नक्की आहे. खरं तर सोनवणे कुटुंबाचं हा राजकारणात ही तिसरी पिढी. यापूर्वी आजोबा रामकृष्ण सोनवणे उपमहापौर झाले, वडील हरिदास सोनवणे तीन वेळा निवडून आले, तेही उपमहापौर झाले आणि आई जयश्री सोनवणे महापौर झाल्या. म्हणजे आजोबा, वडील, आई आणि आता प्रवीण सोनवणे नगरसेवक होण्यासाठी मैदानात उतरत आहेत प्रभाग क्रमांक तेरामध्ये. वडील हरिदास सोनवणे एक अभ्यासू व्यक्तिमत्व, सभागृहात त्यांचा आवाज घुमायचा. खरं तर तीन वेळा तीन वेगवेगळ्या प्रभागातून ते निवडून आले आणि हॅट्रिक केली. नगरसेवक असताना, उपमहापौर असताना मोठ्या प्रमाणात कामं त्यांनी केलेली आहेत. प्रत्येक प्रभागात काही हॉल बांधले, रस्ते केले, गटर्स केले आणि विविध विकास कामात नेहमीच त्यांचा पुढाकार होता. आई महापौर असताना जयश्री सोनवणे या शाहू समाधी स्थळाला मंजूर दिली, जागा मान्य करून घेतली. अकरा मजली इमारतीचा प्रस्ताव त्यांनी मान्य केला. एकूणच हे घराणं उद्योजक पण सर्वसामान्य घराण्याशी, सर्वसामान्य कार्यकर्त्यांशी नाळ असलेलं हे घराणं आहे. जवळजवळ एकशे आठ कोटींचा रस्ता जो जवाहरनगरातला मुख्य रस्ता तो त्यांनी मंजूर करून घेतला आणि तो केला. दोन शाळांचं सुशोभीकरण केलं, जे वीर कक्कया शाळा आणि उर्दू शाळा बांधली त्यांनी. अनेक मंडळांना हॉल आणि सांस्कृतिक सभागृह त्यांनी बांधून दिले. लोकांच्या हाकेला ओ देणारा, लोकांच्या अडचणीच्या वेळी धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून प्रवीण सोनवणे यांची ओळख आहे. खरं तर हे घराणंच, या घराण्याला जसा राजकीय वारसा आहे, उद्योगाचा वारसा आहे, तसं समाजकार्याचाही वारसा आहे. त्यामुळे गेली तीस ते पन्ना प पस्तीस वर्षे हे घराणं लोक लोकप्रतिनिधी म्हणून महापालिकेचं प्रतिनिधित्व करत आहे. हे सलग पस्तीस वर्षे हे घराणं नगरसेवक पद या घराण्यात आहे. महापालिकेचा जो काय समाजसेवा आहे महापालिकेच्या माध्यमातून ते हे घराणं करत आहे. प्रवीण सोनवणे तसा युवकांच्या चांगली क्रेज असलेला, चांगला संपर्क असलेला हा कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्यांची फौज प्रवीण यांच्या सोबत आहे. कामाला महत्त्व देणारा, चोवीस तास उपलब्ध असणारा विनम्र स्वभावाचा प्रवीण या प्रभागात चांगलाच लोकप्रिय आहे. अनेक वर्षे प्रवीण यांच्यामार्फत तयारी सुरू आहे या निवडणुकीची. कोल्हापूरच्या योगदानात, विकासाच्या योगदानात या घराण्याचा वाटा निश्चितपणे आहे. जवाहरनगर हाऊसिंग सोसायटीमध्ये शंभर टक्के ड्रेनेज लाईन ड्रेनेज लाईन यांनी पूर्ण केलेला आहे. अनेक वर्षे हरिदास सोनवणे या हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन आहेत. त्यांनी या भागात अति चांगली कामं केलेली आहेत. बिंदू चौकाचं सुशोभीकरण जे झालं ते यांच्याच काळात झालेलं आहे. या प्रभागात विकास मोठ कामं प्रत्येक प्रभागात, म्हणजे ते ज्या ज्या प्रभागात निवडून आले त्या त्या प्रभा प्रभागात त्यांनी विकास कामं मोठ्या प्रमाणात केलेली आहेत. याच विकास कामाच्या जोरावर सलग सात वेळा जवळजवळ हे घराणं निवडून आलेले आहे. म्हणजे रामकृष्ण सोनवणे निवडून आले, ते उपमहापौर झाले, हरिदास सोनवणे सलग तीन वेळा आले, जयश्री सोनवणे निवडून आल्या. त्यामुळे एकूणच पस्तीस वर्षे महापालिकेच्या माध्यमातून जनतेची सेवा करणारं हे कुटुंब आहे आणि याच कुटुंबाची तिसरी पिढी प्रवीण सोनवणे यांच्या रूपानं आता या मैदानात काँग्रेसच्या वतीनं उतरणार आहे. या भागात विविध समाज, दलित आहे, मुस्लिम आहेत, मोठ्या प्रमाणात बाकी इतर अनेक समाज आहेत. या समाजातल्या प्रत्येक घटकांशी नाळ असलेला, प्रत्येक घटकाशी चांगला संपर्क असलेला हे सोनवणे कुटुंब आहे. त्यामुळे एकूणच काँग्रेसचं तिकीट, त्यांचं काम, सोनवणे कुटुंबाचा एकूण सामाजिक कार्याचा वारसा, त्यांनी केलेली विकास कामं आणि एकूणच त्यांचा चांगला संपर्क या सगळ्या जोरावर सोनवणे यांनी आव्हान निर्माण केलेलं आहे विरोधकासमोर. कारण गेले अनेक वर्षे सोनवणे कुटुंब या प्रभागात आहे, या प्रभागाशी नाळ त्यांची जोडलेली आहे. म्हणजे जवाहरनगर म्हणलं की सोनवणे कुटुंब एवढी नाळ या भागाशी जोडलेली आहे. त्यामुळे या कामाच्या जोरावर, संपर्काच्या जोरावरच आता प्रवीण सोनवणे हे काँग्रेसच्या वतीनं मैदानात उतरलेले आहेत. प्रचाराला सुरुवात झालेली आहे, सलामी सुरू झालेली आहे. आता वातावरण त्यांच्या म्हणजे चांगलं असल्यामुळं त्यांनी प्रचाराला आता जोरात सुरुवात सुरुवात केलेली आहे. अजूनही अनेक उमेदवार जाहीर व्हायचे आहेत, ते झाल्यानंतर पुन्हा एकूणच या प्रभागातील प्रचाराचा वेग येणार हे नक्की आहे. आपल्याला अशाच विविध प्रभागातील इच्छुकांची माहिती हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.